बहु अवघड, अत्यंत अवघड जर काय असेल जगामध्ये तुम्हाला संताची भेटी. पण तुकोबाराय सांगतात, मी सांगतो संत कसे भेटतात ते. अर्थ काम चालना हे चित्ता, हे माना मान मोह माया मिथ्या, वरते समाधानी जाणून वेदंता, तया साधू भेट देते अवचिता, ऐशी ऐशी आने भेटती ते साधू, ऐशी ऐशी आने भेटती ते साधू. पण हे संत भेटायला फार कठीण. अर्थ अशी परिस्थिती महाराज या जगाच्या इतिहासात जाऊ द्या. जगामध्ये अर्थ काम चालना हे चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, वरते समाधानी जाणून लीनता, तया साधू भेट देते अवचिताऊ. पण अशा मार्गाने संत भेटणं दुर्लभ. माऊली म्हणतात इतके कष्ट करायची गरज नाही, फक्त मुखाने हरी हरी म्हणा. आणि जर तुम्ही मुखाने हरी हरी म्हटलं ना तर तुम्हाला पुण्य मिळेल. आणि जर पुण्य मिळेल त्या पुण्याच्या जवळ संत भेटतील. आणि संत जर भेटले तर त्या संताच्या संगतीत परमार्थ करायचा. तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
संताच्या संगती
पाहिजे ना तर मग संताच्या संगतीत जाऊ. संताचे संगती आलं लक्षात. मुखाने हरी हरी म्हटलं तर संत भेटले, आणि संत भेटले तर त्यांच्या संगतीत परमात्मा भेटेल ना. म्हणून महाराज महाराज सांगतात संताची संगती, याचाच अर्थ ज्ञानोबा सुसंगती सांगत आहे. संगतीचे तीन प्रकार बरं का. पहिली आहे विसंगती, दुसरी आहे दुसंगती, दुसरे न करावे बाईल बंड फजिती होईल. एकीनीच उलट पालट केलंय, दुसरीचा काय बात करता तुम्ही? विठाला विठाला. आमच्या गावामध्ये बरं का साहेब, एक जणाने डबल लग्न केलं. पहिलीला मुलगा होत नाही म्हणून दुसरी केली. आता पुढे चालून म्हातारा झाल्यानंतर एक विहीर इकडे पळायची आणि दुसरी नदीकडे पळायची जीव द्यायला. आणि तो काय करायचा, मारुतीरायाच्या मंदिरासमोर तोंड जोडून घ्यायचा, तुमच्या पाया पडतो रे म्हणायचा. पण कशाला म्हातारपणी फजिती करता? विठाला विठाला विठाला. थोडीशी विसंगती झाली तरी संसारात समाधान नाही बरं का. हा, समाधान नाही. काय समाधान? म्हातारपणी वाट्यावर बसलेले असते, आई वडील वाटून घेतलेले असते मुलांनी. एकाच्या वाट्यावर मुलगा आपल्या आई आणि एकाच्या वाट्यावर म्हातारा, दोघांना एकमेकाला बोलू देत नाहीत बरं का. दोन मुलाकडे दोघ जण असतात, पण म्हाताऱ्याला भूक लागलेली असते. म्हातारा रागा रागा म्हातारीकडे पाहतोय. म्हातारी म्हणते देखो मगर प्यारशी विठाला विठाला. जाऊ दे, याला विसंगती म्हणायचं. संसाराच्या क्षेत्रामध्ये विसंगती म्हणून समाधान नाही. सर्व सुखाच्या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला.
हिंद.
असं कुणी बी सांगा की महाराज छातीला हात लावून माझं खूपच चांगलं चाललंय. कोणाला जर विचारलं कसं चाललंय, बरं चाललंय म्हणतात, बरं म्हणतात, पण खरं काही नाही. विठाला विठाला विठाला. काय काय तर संसारात असे आव आणणारे माणसं आहेत बरं का शिवाजी महाराज. दुसऱ्याकडून उष्ण तूप आणतात, उष्ण, आणि मिशाला लावतात. <laughs> उष्ण तूप आणून मिशाला लावतात. का जेवढे का हे काय तूप खाऊन आलो म्हणले, मिशाला तूप लावून पोट भरत असतं काय? तसं संसाराचं क्षेत्र आहे बरं का. संसारामध्ये समाधान नाही. जगद्गुरु तुकोबा सांगतात सर्व सुखाचे आशा जन्म गेला. या जगामध्ये मला सुख नाही. मृत्यूलोके सुखाचे कहाणी, ऐकिजेल कवनाचे श्रवणी. या जगामध्ये सुख फक्त देवाकडे, संत मान्य संताकडे बरं का, देवमान्य संताकडे. आणि म्हणून महाराज जीवनामध्ये माझे ज्ञानोबाराय सांगतात, तुम्हाला जर त्या परमात्म्याची नाम त्या सुखाची शांतीची जर गरज असेल, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय कृष्णाय वयं नमः. सर्व सुखाच्या घर बाप रुक्मादेवर, सर्व सुखाच्या घर म्हणे नरहरी सोनार. कितीतरी प्रमाणे बरं का. रूप पाहता हा लोचने सुख विसंगती नसेल, पहिला मुद्दा विसंगती नसेल. विसंगती म्हणजे सांगू का थोडं उदाहरण, उदाहरण सांगितलं म्हणजे पटकन पटेल. ते कामाला निघून गेलं की चांगले चांगले पदार्थ खायचे. कोण हे कामाला गेलं की चांगले चांगले पदार्थ. मग आता हे काम करून चाळीस किलो झालं आणि ही मात्र क्विंटल अन्न झाली, ही एक क्विंटल वजन. मग मित्र म्हणायचे नक्की तुझी पत्नी तुला टाकून खात असेल, ज्या अर्थी तब्येत सुधारली ना त्या अर्थी तुका म्हणे इथे काहीतरी आहे, <laughs> नक्की तब्येत सुधारली तर नक्की तुला टाकून. पण याचा विश्वास नवीन लग्न झालं, अरे मला टाकून घासही खाणार नाही. एक दिवस त्यांनी विचार केला, सगळे मित्र म्हणतात खरंच तब्येत सुधारली, पाहिलं पाहिजे मला टाकून खाते का काय, नुसता विश्वास ठेवून चालणार नाही. कामाला जातो म्हणला, डबा घेतला आणि पाठीमागून वरती माळा जाऊन जाऊन बसला. पूर्वी ते सवने होते, सवने धुराडा म्हणा सवने म्हणा. मग काय केलं, तिला वाटलं गेलं का आपल्या रोजच्या सारख्या कामाला. आणि गेल्यानंतर बरं का ऊस विकायला आले, ऊस दहा रुपयाचे दोन ऊस घेतले मला, त्याचा तर फडशा पाडला. याने विचार केला, मला वाटलं मला टाकून घासाय खात नसेल तर दोन ऊसाचा मुर्दा पाडला येईल. त्याच्यानंतर वांगी घ्या वांगी, वांगी विकायला आली, एक किलो भर वांगी घेतली, मसाला वांगी, तेही खाल्ले मला बरं का. त्याच्यानंतर मला बासमती तांदळाचा भात भात बनवला, तो भातही मला आता त्याच्यात दूध टाकलं, थोडंसं लोणी टाकलं, तोंडाला पाणी येऊ देऊ नका बरं का, माझ्या आलंय म्हणून सांगतो. बासमती तांदळाचा भात, ती खाली भात खाती वर दात खाते. विठाला विठाला विठाला. त्याला काय मला दमश निघाला, त्याला म्हणलं मला वाटलं मला टाकून कणही खात नसेल तर दोन चार थर दिले, थरावर थर थरावर थर. मित्र म्हणतात ते काय खोटं आहे का? खाली उतरलं महाराज, राग राग महाराज त्या दरवाजामध्ये आला, फुसफुस फुसफुस. त्याला एवढा राग आला होता महाराज, रागच त्याला सहन व्हायना. नाकातून असा फुसफुस आवाज येतो, ते म्हणले, ए ओ, असं काय करतात फुसफुस? ते म्हणते दहा रुपयाचे दोन ऊस. म्हणले असे काय घेतो अरे वेळे? ते म्हणते वीस रुपयाचे पावशेर पेढे. ते म्हणले त्या हे तुम्हाला कसं कळलं? ते म्हणे मला टाकून तुला वांग कसं गिळलं? हो विठाला विठाला विठाला. काय झालं, प्रमाण नाही झाले बरं का, म्हणून थोडंसं आपला जरा फ्रेश वातावरण करण्याकरता एखादा दृष्टांत पाहिजे.
डबल लग्न झालं, डबल विसंगती सुरू झाली. पहिलीला मुलगा होता म्हणून दुसरी केली, मला दोघीची केसा केसी सुरू झाली. त्यांची जे भांडणं लय विशिष्ट प्रकारचे असतात, ते आपल्याला नाही जमायचं बरं का पुरुष वर्गाला, बाप्याला त्यांच्यासारखे नाही जमायचं. याने विचार केला यांची केसा केशी पाहण्यापेक्षा ना आपलं मारुतीरायाच्या मंदिरात गेलेलं बरं. जगे ज्याशी कोणी नाही त्याशी मारुतीराय आहे, त्याला कोणी नाही, यालाही कोणी नाही. दोन मजली घर होतं, दोघीला दोन मजली घर देऊन गेला आणि हे मारुतीरायाच्या मंदिरात. मित्राकडे जेवायचं सहा महिने घरी पण नाही गेलं. पुढे मकर संक्रांत, काय तुमच्या वाट्याला सण आले काय कळत नाही. बाराही महिने सण तुमच्याच वाट्याचे, आमच्या वाट्याला फक्त दोन सण आले बरं का. एक एक बोंबलायचं, पत्नी म्हणजे आज कामाला जायचं नाही. म्हणजे कसं काय बाबा, रात्रंदिवस काम करतो आणि आज कामाला जायचं नाही. ते म्हणजे तुम्हाला काही कळत नाही का, डोक्याचा पत्ता आहे की नाही? आज बैल पोळा आहे ना म्हणले विठाला विठाला. थोडस जरा फवारणी करावं लागते जराशी. आणि हे जर फवारणी नाही केली ना तर लोक झोपी जातात आणि बोला होतात, बुवा जवळ येईल अजून लोक असे झटके आणतात. जर पीक जोमात यावं जर असं वाटत असेल तर फवारणी करावं लागते. विठाला विठाला विठाला. जर आपण फवारणी केली नाही तर पिकं कोमात जातात बरं का. मग पिकं कोमात जाऊ द्यायची नाही, पिकं जोमात आणायची. विठाला विठाला. मग मात्र मला दोघींनी सांगितलं, मालक मकर संक्रांत, हे मकर संक्रांतीचं सुगड पुजलं पाहिजे ना. सहा महिने झाले मित्राकडे जेवताय मला घराच्या मंदिराच्या समोर घर. दोघींनी एका स्वरात हाक मारली, मालक जेवायला या. जेवायला म्हटल्यानंतर हे गेलं मंदिरातून उठून, आणि तिथे गेल्यानंतर मला धाकटी राहत होती वरती, थोरली राहत होती खाली, खालच्या मजल्यामध्ये. कुणाकडे गेला सर तुम्ही? तर काय रामायण ऐकलेलंच आहे, काही काहीचं वगैरे प्रकरण असं म्हणतात, तो धाकटी लय प्रिय असते असं म्हणतात. आपल्याला आम्हाला तर काहीच कशाचाच अनुभव नाही. विठाला विठाला. शिवाजी महाराज आपल्याला कशाचाच अनुभव नाही. आता वरती राहिली होती पूर्वी काय मला असे जिने वगैरे नव्हते, शिड्या असायच्या वरती जायला दुसऱ्या बाजूला. आता हे निघालं धाकटीकडे, थोरलीने पाहिलं, आता धाकटीकडे निघाले म्हणजे आपण केलेलं स्वयंपाक काय कुत्र्याला फेकून द्यायचा का? गेली ना पळत पळत, डोक्यावरचा पदर खा कमराला खावला, गेली पळत पळत. दोन तीन शिड्या चढून गेल्यानंतर तिने तिचे पाय धरले खालचीने, खालचीने पाय धरले. वरची म्हणते आपल्याकडे येऊ देणार नाही का, मग वरचीने शेंडी पकडली, वरचीने शेंडी पकडली, खालचीने पाय पकडले. वरची वर वाढायची, खालची खाली वाढायची. झालं ना मला समुद्र मंथनाला सुरुवात. आणि परिणाम असा झाला त्या समुद्र मंथनामध्ये हा ती शिडी गेली मोडून बाजूला. हे झालं काठीला नको पाटील, अख्खा भाग शिडीवर. पण खालची जी होती जरा तब्येतीने मजबूत होती बरं का. हा जसा पायाला झटका दिला तशी शिडी तुटली, खाली पडलं आणि एक क्विंटलचं वजन छातीवर बसलं. बारगड्या पाहून बुक्याचा मार सुरू केला. तिथंच लहान गोड लागतंय का, माझं काय फेकून द्यायचं का? त्याचा मित्र चालला होता वाड्याच्या बाहेर, पाटील अहो मकर संक्रांत कशावर बसली? तो म्हणतोय, बसली ना माझ्या छातीवर. विठाला विठाला. म्हणलं या वर्षी कुणाकडे पाहती? म्हणले माझा पेट पाती दात खाऊन बुक्या घालती. विठाला विठाला विठाला. एवढंच म्हणून नाही, मला मुद्दा हा सांगायचा आहे, जीवनामध्ये थोडीशी विसंगती झाली ना संसाराच्या क्षेत्रात तरी समाधान मिळत नाही. म्हणून जीवनात विसंगती ठेवू नका, जीवनामध्ये दुसंगती ठेवू नका बरं का. दुसंगती म्हणजे सांगतो तुम्हाला व्यवहारातून दुसंगती. ज्यांच्या जीवनामध्ये व्यसन, फॅशन आणि दूषण आहे त्यांची संगती करायची नाही. काय सांगितलं? व्यसन, फॅशन आणि दूषण ज्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या संगतीत जायचं नाही. ज्यांच्या जीवनामध्ये रम, रमा आणि रमी आहे त्यांच्या संगतीत जायचं नाही. ज्यांच्या जीवनामध्ये झुका फुका थुका ह्या तीन गोष्टी आहेत त्यांच्या संगतीत जायचं नाही. ज्यांच्या जीवनामध्ये महाराज आहे लक्षात घ्या, फार महत्वाची गोष्ट आहे, ज्यांच्या जीवनामध्ये सारी नारी पायका आहे त्यांच्या संगतीत अजिबात जायचं नाही. सारी पाठाने धर्मराजाचं वाटोळ झालं, लक्षात घ्या. नारी पायी रावणाचं वाटोळ झालं आणि पैशा पायी दुर्योधनाचं कुल लावायला गेलं. चलो संपूर्ण जगावर राज्य केलं असेल. किती ग्रंथ, किती संत, किती पंथ महाराज, बाकीच्याला एकच ग्रंथ, एकच संत, एकच पंथ. पण आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे, कितीतरी ग्रंथ, कितीतरी संत, कितीतरी पंथ. पण एक वाक्य सांगतो, राग आला तरी चालेल, फक्त मूर्ख लोकांच्या हातामध्ये ही संस्कृती पडली. विठाला विठाला विठाला. पण आज मात्र चिंता करायची गरज नाही. चांगल्या माणसाच्या हातामध्ये जर ही सूत्र गेले तर मला जगावर सुद्धा राज्य करण्याची ताकद आपल्या या संस्कृतीमध्ये बरं का. देव, देश आणि धर्म फार महत्वाचा आहे बाबा. त्याच्याकरता आमच्या साधू संतांनी महाराज बोल ऋषी मुनी सुद्धा त्याला महत्वाचा मुद्दा असा आहे, हा पंथ महत्वाचा आहे. ज्ञान म्हणतात आकळावा श्रीपती येणे म्हणजे सत्संगतीपूर्वक नामस्मरण करा. नामस्मरण केलं तर पुण्य मिळेल, पुण्य मिळालं तर संत भेटतील आणि मग संतांच्या संगतीमध्ये परमार्थ करायचा, असा पहिल्या चरणाचा हा अर्थ आहे. एकदा मोठ्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे विठू भजन घेऊ, कारण आज पहिल्या दिवशी नामस्मरणाचं महत्व आहे बरं का. म्हणून नामस्मरण हे संतांच्या संगतीतच घेतलं गेलं पाहिजे, तरच उद्धार होईल बरं का. तसा उद्धार होणार नाही. विठोबा रखुमाई.
आमचे हरिभक्त परायण जागतिक लेव्हलवर महाराज, ज्यांना स्वामी विवेकानंद समजले जात होतं, जागतिक लेव्हलमध्ये जेवढ्या जेवढ्या धर्म परिषद झाल्या तिथे आमच्या साखरे महाराजाला अग्रहणी महाराज अध्यक्षपदाचा त्यांच्याकडे ते घोषित करण्याकरता बोलवायचे बरं का, पूर्ण जागतिक लेव्हलवरती. असे आमचे महाराज हजारो हजारो ग्रंथ तुमच्या आमच्याकरता त्यांनी संकलित केले आणि त्याच्या महाराज प्रकाशनही केलं. सगळ्या लोकांनी लिहिलेले ग्रंथ एकीकडे, माझ्या साखरे महाराजांनी लिहिलेले ग्रंथ एकीकडे, त्यांचा स्वतंत्र स्टोर तयार होईल. एवढं मोठं विद्वत रत्न धुंडा महाराज असतील, कंदारकर असतील, आमचे रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी असतील, अशी परंपरेने साखरे परंपरेमध्ये महाराज अवतार त्यांच्याकडे आला आहे कार्य. आणि महाराजांनी महाराज मोठ्या समर्थपणे पेलवलं. पण या मृत्यू लोकामध्ये ठरलेलं आहे, येताना ही गुरुवाले अवतार येरते पामर जीव किती आएगा सो जाएगा राजा रंक और फकीर. एक दिवस भगवान प्रभू रामचंद्राला सुद्धा देह ठेवावा लागला बरं का. शरईमध्ये तसं इथे आल्यानंतर सगळ्यांना जावंच लागते. पण महाराज आपल्या महाराष्ट्राची नव्हे संपूर्ण देशाची विद्वानामध्ये महाराज फार मोठी हानी झालेली आहे. साखरे महाराज आमचे केले आणि म्हणून पुन्हा महाराज असे वक्ते पाहायला मिळतील न मिळतील काही सांगता येत नाही. महाराष्ट्रामध्ये महाराज ज्यांना मला तर वाटतं बरं का, जसे भीमसेन जोशीला मोठं पद दिलं गेलं, जसं सचिन तेंडुलकरला महाराज भारतरत्न हे पद दिलं गेलं, हे गौरव केला गेला, तसं आमच्या साखरे महाराजांचा भारतरत्न म्हणून गौरव केला पाहिजे बरं का. त्याचं कारण सांगतो तुम्हाला बरं का बाबा, कारण ते त्या पात्रतेचे त्या योग्यतेचे होते. कारण आता महाराजांचं वर्णन करायचे म्हणजे कहा भोज राजा कहा गंगोत्री विठाला विठाला. आणि दुसरी सूचना अशी की सप्ताह का करायचे? विटावर विटा ठेवून संस्कृतीचं रक्षण होत नाही. एक लक्षात ठेवा, मुलाला पैशाच्या बँका भरून ठेवण्यापेक्षा मुलाच्या मनामध्ये संस्काराच्या बँका खोलण्याचा जर कोणतं माध्यम असेल तिथे संस्काराचं माध्यम फक्त सप्ताहामध्ये मिळतं. एक तरी ओवी अनुभवावी. जीवनामध्ये एक विचार जर आला ना, मी या विवेकाचे काजळे फेडून विवेक दीप उजळे, तै योग्य पाहे दिवाळी निरंतर. आनंदाची जर दिवाळी व्हावी असं वाटत असेल, कसल्याही परिस्थितीमध्ये भोपाला पाटील गावीचे हे लोक आता मग भेक कोण घाली. ज्ञानोबारायाला गावात राहू दिलं नाही, पण आनंद जर म्हणा तर आनंदाच्या पोटी साठवल्या महापोटी परमार्थ हा असेल त्या परिस्थितीमध्ये मला जगण्याचं ज्ञान जाणभान आपल्याला देतो म्हणून सप्ताह करायचे बरं का. संस्काराचं, देशाचं, धर्माचं रक्षण करण्याकरता साधू संतांचं वाङ्मय हेच जीवनामध्ये महाराज कल्याण करणार आहे. आणि त्याचंच कुठंतरी थोडंसं आपल्याला त्याचं संग्रह घडावा, त्याचं चिंतन घडावं म्हणून बाहेरचे वक्ते आपण आणतो, त्यांना पंक्ती देतो, त्यांना दक्षिणा देतो. का तर महाराज आपल्या भारतवर्षाची ही ऋषीमुनीची परंपरा आहे. या परंपरेचं जतन करण्याकरता एवढे मोठाले खर्च करायचे, सप्ताह करायचे. जर संस्कृतीचं जर जतन आपण केलं तर आपल्या भारताचं बरं आहे, नाही तर भारताचं काही खरं नाही. विठ्ठल जय जय.
जय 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 जय।